नमस्कार. समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या सातत्याच्या रेट्याच्या जोरावरती, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सुद्धा सातत्याच्या पाठपुराव्याच्या जोरावरती आणि महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या असणाऱ्या संयुक्तिक पाठपुराव्याच्या जोरावरती मी या निमित्तानं आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेबांचं सुद्धा इथं आभार मानू इच्छितो. आणि त्याचबरोबर आमचे असणारे सर्व आमदारगण, आमचे असणारे सर्व आजी माजी मंत्रीगण या सगळ्यांचे मी इथं आभार मानू इच्छितो की सर्वच लोकप्रतिनिधींनी सातत्यानं इस्लामपूरचं नामकरण हे ईश्वरपूरमध्ये व्हावं ह्यासाठी पाठपुरावा केला. अनेक आंदोलनं त्यासाठी झाली, अनेक मंडळींनी सातत्यानं त्यासाठी पाठपुरावा केला, अनेक वेळा वेगवेगळ्या पातळीवरती प्रशासनाशी संघर्षसुद्धा केला, दोन हातसुद्धा झाले आणि त्याचीच परिणिती आज सरकारनं हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे की इस्लामपूरचं नामकरण किंवा नामांतर आता ईश्वरपूर ह्या नावानं होणार आहे आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडं त्यांनी पाठवलेला आहे. लवकर तो प्रस्तावसुद्धा पारित होईल. पण या निमित्तानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय केंद्र राज्य सरकारनं हिंदुत्ववादी संघटनेच्या आणि समस्त ईश्वरपूरवासियांची जी अनेक वर्षाची धगधगती अशा पद्धतीची जी भावना होती ती भावना या निमित्तानं पूर्णत्वास नेण्यामध्ये एक अत्यंत सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचे असणारे सर्वच मंत्रिमंडळातील सहकारी यांचे अंतःकरणपूर्वक आभार मानतो व लवकरात लवकर हा असणारा निर्णय जो आहे त्याची केंद्र सरकारची मान्यता घेऊन इस्लामपूरचं नामांतर जे आहे ते ईश्वरपूरच्या रूपानं आपल्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांची ह्या निमित्तानं पाठपुराव्याचा जो असणारा जो एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा जो भाग आहे तो भाग पूर्णत्वास जाऊ अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.